आमटी येळवण्याची.
कशाची? येळण्याची का? काय पुरणपोळी करणार का काय?
मग हो का, आज ना पालखी येणार आहे तर म्हटलं थोडं पुरणपोळी करावं. तर अर्धा किलोचं डाळ टाकलेला आहे आणि अजून ह्याच्यात गूळ टाकायचा आहे. हो का, गूळ मिक्स करायचा आहे. अजून सगळं डाळ शिजवून घेतले, पहिलं आमटीच करून घेतले. बघा पीठ पण मळून ठेवले थोडंसं. हे बघा डाळीसाठी थोडं हे पण डाळ टाकणार आहे, म्हणजे कसं चांगलं होतं. कारण पालखीला जायचंय मला, म्हणून मी पटापटा आपलं थोडंफार करून घेते.
आता आमटी उकळायला लागली आणि मम्मीचं चालले इथं कुकर लावायचं. भात तांदूळ टाकले, आता मीठ टाकली, चवीपुरतं मीठ.
एक तर ना मला पटापट उरकायचे आज. त्यात हे मला म्हटले कशाला पोळ्या वगैरे करते, काय कारण आहे आज करायचं. मी म्हणलं नाही, मला करूशी वाटलं तर विषय कट, मी करणार. आणि त्यात मला बरं पण नाही वाटत बरं का. काल गोळ्या खाल्ल्या, झोपले ना, आज उठले उशिरा. त्यातले घरातले काम मी स्वतःकडे पण ध्यान नाही दिले, जाऊ दे तिकडे, नंतर आवरते. एवढं काय आवरणं नाही महत्वाचं, स्वयंपाक महत्वाचं आहे.
पालखी येईल तरी आम्ही घरातच आहे इथं. मम्मीचं अजून कामच चालू.
नाही नाही, आपण टाइमच जाऊ, नको टेन्शन घेऊ तू. हाय तर मित्रांनो, आता डाळीत गूळ टाकले, गूळ आणि विलायची पण टाकले मस्तपैकी. आता हे घट्ट होतं, याला तुम्हाला आता माहिती आहे कंटिन्यू आता फिरावं लागतं. अर्धा किलोच जास्त डाळ नाही टाकले, अर्धा किलोच टाकले. गूळ पण अर्धा किलोच टाकले, कारण ह्यांना ना गोड आवडतं पोळ्या, त्यामुळे. आणि इथं म्हणजे भात झालेला आहे, दाखवते तुम्हाला. शिट्ट्या झाले की झालं म्हणायचं ऑलमोस्ट. आणि हे बघा आता सगळं घट्ट करून घेते. चमचा थांबतो बघा, चमचा पडतोय, जे अजून पाणी आटलेलं नाही आपलं. सगळं पाणी आटवून घेते. आणि बघा एवढं बारीक तर हे झालं, थोडंसं वाटलं की तयार म्हणायचं.